करुणेची शक्ती. दुश्मनालाही करुणेने जिंकता येतं हे तुम्हाला ठाऊक आहे का? एकदा बुद्ध प्रवास करत होते. वाटेत एक गाव लागलं. तिथे लोकांनी त्यांना न येण्याची विनंती केली. लोक म्हणाले, या गावात अंगुलीमाल नावाचा एक डाकू आहे. तो लोकांचे प्राण घेतो. तुम्ही जाऊ नका. पण बुद्ध शांतपणे पुढे गेले. अंगुलीमाल तलवार घेऊन समोर आला. सगळे घाबरले, पण बुद्ध स्थिर उभे राहिले. अंगुलीमाल आश्चर्याने विचारतो, तू माझ्यापासून का नाही पळत? बुद्ध म्हणाले, कारण मला तुझ्याशी करुणा आहे. मला तुला मार्ग दाखवायचा आहे. त्या शब्दांनी अंगुलीमालाचं हृदय बदललं. तो बुद्धांच्या पायाशी पडला आणि हिंसा सोडून साधू झाला. रागाला रागाने नाही तर करुणेने हरवता येतं. खरी ताकद ही प्रेम आणि दयेमध्ये आहे. मित्रांनो, आयुष्यात करुणेला महत्त्व द्या. अशा आणखी कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.